कथेचा पहिला दिवस आहे आणि आमचं जनरेटर चालत चालत बंद पडलेलं आहे. मेकॅनिक आमचे नीट करीत आहेत. आणि आता आपण इकडे कथा चालू आहे, पब्लिक आहे, नजारा आहे मंदिर. आज पहिला दिवस असल्यामुळे कथेला कोणी येऊ शकलं नाही. आमच्या मेकॅनिकचे प्रयत्न भरपूर काही चालू आहेत जनरेटर चालू करण्यासाठी. आमचे इंजिनियर काही सांगत नाहीत प्लॅन. इंजिनियरनं प्लॅन सांगितल्यानंतर आमचं जनरेटर चालू होणार आहे.
राम राम मंडळी, आपलं जनरेटर अचानक बिघडलं होतं म्हणून आपण जात आहोत शाळापुरीला नीट करायसाठी. आपले अंकुशचं जनरेटर आहे. अंकुश म्हणला आपलं जनरेटर एकदम ओके आहे, पण इथं आल्यावर कळालं ऑइल लिकेज होत आहे, म्हणून आपण निघालो आता शाळापुरीला. शाळापुरी इथून असेल 10-15 किलोमीटर. आता आपण गंगेच्या पुलावर आलो आहोत. तिथून आपलं शाळापुरी आहे 5 किलोमीटर. हे बघा कसं आहे ना, मस्त गंगेला पूर आला होता, आता थोडं पाणी कमी झालं आहे. हे आपलं ड्रायव्हर अंकू भाऊ. हे रोड जाते बरणपुरी, हे जाते शाळापुरी. हा, हॉटेल बालाजी आज बंद आहे, काय कारणास्तव आपल्याला माहित नाही काय झालं. होय, थोड्याच वेळात आपण पोहोचत आहोत शाळापुरीला. बघू याला काय झालंय ते. आज रविवार शाळापुरीचा बाजार असतो. अंकू भाऊ म्हणला आपण पाणीपुरी खाऊ, बघू काय म्हणतंय, खाऊ घालते का नाही. हा रोड बघा अंकू भाऊच्या गावाकडे जातोय, लाला नाईक तंड्यावर. हा, जनरेटर होत आहे नीट. बघा आपण इथं आणलं आहे शाळापुरीला. पेट्रोल लिकेज होत होतं. झालं आहे नीट आता.
मित्रांनो, फायनली आपलं जनरेटर नीट झालेलं आहे. आता आपण तिकडे निघत आहोत आपल्या ठिकाणावर, कारण तिकडून खूप फोन येत आहेत. आपली बॅटरी पण लो झालेली आहे. 200 रुपये बिल झालं होतं. अंकुबा म्हणला देऊ त्याला उद्या. चला निघू आता आपण तिकडं डोबेवाडी तांड्यावर.
अरे नाही ना आली का? हा, त्यांना पेट्रोल ठेवा म्हणो. चालू आला आम्ही.
त्याला विचार काय काय आणायचंय.
वापस निघाला रे.
काय आणायचं की विचार?
काय आणायचं?
पिना आणायच्यात पिना, पण ह्याच्याकडे पैसा नाही आता, काय करा. अंकुबा म्हणले होते मी खाऊ घालतो, पण ते काय म्हणले माझ्याकडे काय पैसे नाही, तूच खाऊ घाल म्हणले. मग जाऊ दे म्हणले, चला खाऊ. हा बघा समोसे मागवले आहेत आम्ही. आता आपण निघत आहोत डोबेवाडी तांड्याकडे. आपला नाश्ता वगैरे झाला, आता जाऊ आता आपण तिकडे, कारण ते आपल्याला सारखे फोन फोन लावत आहेत. चला मित्रांनो, आपण आलो आहोत आपल्या डोबेवाडी तांड्यामध्ये. आता हे जनरेटर आपल्याला फिट करायचं आहे. आपली बॅटरीचे सगळं चार्जिंग संपली. लाईट आली का नाही अजून माहिती नाही आपल्याला. लाईट आली का नाही? आली म्हणून लाईट. बघू काय होतंय. हे काय आपल्या इथं मंडप, आपले मॅनेजर आणि इंजिनियर हे सांभाळत होते. चला आपण जनरेटर इथं पंक्ती बसत आहेत आता. गुड नाईट मित्रांनो, आजचा आपला शेड्यूल संपलेला आहे. आता फक्त रात्री 9 ते 11 कीर्तन आहे, मग सकाळी 6ला सुरू होणार आहे पारायण. आणि हा जो विणा आहे तो 7 दिवस खाली ठेवायचा जमत नाही, कोणी ना कोणी चालूच ठेवावं लागतं उचलून. बघा मित्रांनो, आपण संध्याकाळच्या मुक्कामासाठी कशी रूम बनवली आहे स्टेज खाली.
ए वामन्या,
एकदम नंबर एक रूम आहे, काहीच साईड ना कुठे ना कोणच.
तू बाट का खाते हे बघ.
ही आहे रूम आपली स्टेज खाली. हे आपले मॅनेजर झोपले आहेत, आपले अंकुभाऊ राठोड. या बघा कसं आहे चक्की का चिक्की खा म्हण.
चिकी खायची का? खा.
कशी रूम आहे आपली सांग कशी?
मस्त आहे, मस्त आहे.
काय टेन्शन आहे का काय?
काहीच नाही इथं, कोणी पाऊस नाही, वारा नाही, इथं आली तरी जमत आहे कोणी.
पाऊस येत नाही, वारं येत नाही, कोणी विकायला येईल बाबा. लोक झोपले मस्त बिल्डिंग मध्ये.
माईक टेस्टिंग चालू आहे. थोड्याच वेळात कीर्तनाला सुरुवात होणार आहे.
काढून
गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, सकाळी सकाळी बिना तोंड धुता चहा पिणं चालू आहे. कार्तिकने आपल्याला आणलेला आहे चहा. बघा हे
आणखी आणि दोन चार.
जाय दोन चार आण म्हणा. बिस्किट आणायचे का मला?
मॉर्निंग मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी आलतो मॉर्निंग वॉकला आणि ह्या काही आमचे इंजिनियर साहेब.
इंजिनियर साहेबाला घरून फोन आला, 3 दिवस झाले इकडंच आहे. त्याचा बाप म्हणाला, कुठे गेला तू, ये इकडे घराकड.
साईडला निसर्गरम्य वातावरण आहे. तुमच्या उजव्या साईडला ऊसाचं मस्तपैकी निसर्ग.
आपलं लेंजून आज उठलाच नाही. हे आलं होतं फ्रेश वाला मित्रांनो. बघा कसं भारी नजारा आहे. बघा, हे अमेझॉन जंगल कसं आहे. आणि हे कुठं घर आहे? हा, तुला यावं लागते मग माझ्यासोबत.
जंगली बाबा दाखव ना, ये सुनसान इलाका है, उधर कोई नहीं आ सकता,
अपना टाइम आएगा म्हणा, अपना टाइम आएगा, कार्तिक का टाइम.
उधर खतरा भी हो सकता है.
हाँ.
बहुत बड़े जानवर रहते हैं.
बहुत बड़े बड़े जानवर है यहाँ, हमें वो बच के निकलना पड़ेगा यहाँ से. बहुत खतरनाक जंगल है.
पानी देखो.
इसके अंदर इतने दूर कोई नहीं आता, सब लोग बाहर से ही चले जाते. लेकिन हमने देखा, बहुत खूबसूरत जंगल था, इसलिए हम रह नहीं पाए, इसलिए देखने आ गए. ये हमारी टीम है. टीम में वो छोटू जरा बहुत डरता है, इसलिए वो बोला अब आगे नहीं बढ़ने का, यहाँ से वापस जाते, इसलिए हम वापस जा रहे. छोटू बोल थोड़ा, तुझे जंगल में क्या क्या दिखाई दिया? हाथी, घोड़े, तोप, तलवारें.
तलवारें.
तलवारें कहाँ से आ गई जंगल में?
हाथी, घोड़े, तोप, तलवारें.
वो डायलॉग मत बोल, किस मूवी का?
चलो मिलते हैं अब रोड पे.
कल कल
जंगल बहुत दूर है रोड के.
देखो कल मिलेंगे.
कल नहीं, आज ही मिलेंगे.
पेट्रोल सांग रे, पेट्रोल कोणाकडे?
कथेचा दुसरा दिवस, पारायण सुरू.
मनुष्यानां संश्रीषु कशी देखती सिद्धये एतदामपि सिद्धानां कशी मां वेत्ति तत्त्वतः. कळेगा मनुष्या या नामे विस्तारे अधिकयांच्या कमी करे माझी कर्मा कर्माच्या व्यवहारी प्रवस्तू दाले हे रूपक पर्यास तांडव गर्भस्य पर्येस परिणाम रूपाचा अतिशय प्रकृती शक्तीचे आणि प्रकृती तो माझ्या ठाई बिंब येथे आणना.
पाण्यामध्ये माशी या.
कुठे? केवढी?
मळ आहे मळ. ईद बर आहे बघ. माय गेलं.
ही असं हे कोण टाकला धोंडा?
हा.
इथं माशी. नो, आपण होतो डोबेवाडी तंड्यामध्ये. 2 दिवस झाला आपण काय आंघोळ केली नव्हती, म्हणून आज जावं म्हणलं इथं गंगाला पाणी बघावं कसं आहे. जर पाणी चांगलं असेल तर आंघोळ करू गंगामध्येच, मस्त पोहू. आहे आपले मित्र, त्यांना खूप पुढे पुढे जात आहेत. हे अंकुश आपल्याला काही नेन गेला, 2 दिवस झाले. आज आम्ही म्हणलं आपल्याला जायचंच आहे, चला जाऊ, मग बघू पाणी कसं आहे, भेटू पुन्हा. जात आहोत जंगलाच्या वाटेने गंगाकडे. आपले मॅनेजर साहेब वाट काढत आहेत. हे बघा पुढे गंगा, पाणीच पाणी.
बघा ते बघा तिकडे
अंकू भाऊ, आली का गंगा? खाली उतरायला आता जागा आहे का नाही बघावं लागणार आपल्याला. हे बघा गंगाचं पाणी इथं पण येऊ शकते पूर आल्यावर. गंगा असती ती, गडूळ म्हणलं नाही पाहिजे पाण्याला,
गेलं पाहिजे हे पाणी.
पिलं पाहिजे. फायनली आपण गंगावर आलो आहोत. हे बघा पाणी.
ए, कोणत्या झाडाला दोरी रे?
आता आपल्याला खाली उतरायचं बघावं लागेल. ही बघा धारासूरची, हे पलीकडे आहे का ते धारासूर आहे. खाली उतरायला काय चान्सच नाही. आहे का नाही वामन चान्स खाली? नाही म्हणा खाली. इथं लय चिखल आहे.
हे अंकू आपलं वाट काढत आहे, खाली पाण्यात उतराय वाटत नाही. लेमजोंड
नेम जोड, मी चप्पल भरली.
हे बघा, हे इंजिनियर नात करते काय म्हणे, यावंच लागते पवाय.
अरे ते गेलं पलीकडे ते.
पडले. बघा मित्रांनो, आम्ही आलो गंगावर, पण काय करावं, खाली झालं वाटच नाही कुठूनच.
हे बघा, हे बघा गाळ, बघा गाळ. हे बघा
बघा हे गाळ, हे काय अवघडच काम झालं आता.
पाणी, पाणी दाखव. हे बघा हे पाणी.
हे काय पलीकडे धाराशिव आहे बघा, तिकडे लय भारी उतार आहे, पण ह्या साईडला नाही.
आता इकडं आम्हाला गाळात फसलाच आम्ही.
आता काय करायचं सांगा मॅनेजर साहेब, इंजिनियर.
काय करावं आता?
यानं शॅम्पू आणला होता, शॅम्पू आंघोळीला.
ए
आता लावडस केला बुड इकडे या डवाडात इथं.
बाबा, नियम जोड.
ते कुठे गेलं? कसं पाणी आहे, पण हे बघा असं उतारत नाही कुठंच.
बघा हे पाणी असं खुळखुळ वादे.
गडूळ पाणी
हे गडूळ पाणी पुन्हा तिकडे लय भारी होतं.
खोले बरं काय उतर नाही.
चला अंकू आता वाट काढत आहे पुढी. आता आम्हाला वापस तर जावं लागेल, पवायचं तर का नाही आता आम्हाला. बघा हे फसता नाही बाबा, बघा कसं फसायले माणूस,
या अशी आवडत. ए बघा बाबा,
नेमजून गेलं की पलीकडे.
लय अवघड आहे रे. हे बाबा वाट आहे का नाही आता पुढे? निघालो बा हे
हे आहे का नाही?
गेलं.
चल ना आता.
चल.
जाय होय पुढे, चल चल चल.
अरे अरे मग चप्पल बसून. ए लांब जोड.
काय
ए
गेलं पलीकडे. चला
मग
चल जाय.
जा कोण चालेल. ए नियम जोड थांब ना.
अमेझॉन जंगलात सकाळपासून जंगलच बघायला काही बा आपण. तिकडे बी जंगल होतं, इकडे बी जंगल.
इकडे मार मी
ए चप्पल काय, चप्पल घ्यायची का हातात?
काढतेत नाही ना.
नका मग जाऊ दे.
काय नाही असं झिजाडायचं पाणी तिकडे तिकडे मला मी अरबी समुद्राकडे आल्यासारखं झालं नाही.
आ बाबा बाबा बा
जंगल खूप जंगल.
लय चिखल आहे खतरनाक.
डबल येणार नाही गंगाला.
नाही नाही डबल याचच नाही बाबा. या का डबल गंगालाच याच नाही. कोणी कोण फसलं फक्त. आता इथून वापस याचं काम नसून रे बाबा, दुसरी कोण वाट नाही गाव. आलो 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 ताबा चप्पल निसटली. <laughs> चप्पल.
आपली चप्पल लय खतरनाक आहे पुन्हा.
हे बघा मित्रांनो, आत्ता आलो आपण गंगेच्या किनारी. बघा ही बघा गंगा, ही आमचे इंजिनियर साहेब.
लय वाटले बघा काय हाल झाले.
हे बघा ही
तिथं फसलो होतो आपण.
गंगेच्या कडनं खूप चिखल आहे आणि आम्ही आलतो गंगेला आंघोळ करण्यासाठी.
ए पुढे बघ ना चांगला.
आंघोळीचा योग काही लागत नाही, काय नाही, कारण भरपूर चिखल असल्यामुळे
ए ये ती दोरी कुठे सुटलेली?
कुठे आहे दोरी? माझी दोरी तरी पाहिजे, आपण आणायला पाहिजे होती का?
आपण दोरी नाही आणली ना. काय बघा पाणी, पावसाचं पाणी आहे गंगेला पूर्ण
पवाये म्हणलं माय.
गोल कलरचं पाणी असल्यामुळे
किती गोड पाणी बघा.
त्यामुळे आता
नितळ.
लेमजोंड
ए लेम तोंड.
लेमझुंड आमचे लेमझुंडवर येत आहेत.
अरे रुमाल मला देतो ना मला. चला का आता हात पाय तरी धुवून घ्याव, पोहणं तर काय होत नाही. लई चुकाडा इथं. खडा आहे कुठं?
पहिले कोणतरी
तिकडं लय भाग होतं खरं. काय सटकाय खतरनाक काम झालं रे बाबा.
हेंडगा हेंडगा
चला जाऊ द्या, इथूनच आपलं गंगेला दर्शन, इथून जाऊ आपापल्या ठिकाणी.
तर ऐक, इथून वाटे आता,
लय
ये
इथून वाटे शर्ट.
कुठं आणलं तो?
ए लेम जोंडा.
चला
चला जाऊ द्या, आपण वापस जाऊ आता.
होच नाही.
जाऊ दे आता, हातपाय धुऊ तिकडे कुठेतरी. काय पोहा, जाऊ दे. अजून आजचा तिसरा एक दिवस.
ए पुढे नाही का चांगलं? पुढे नाही.
कुठं नाही रे, चल घरला
आज जर आम्ही आंघोळ नाही केली तर 3 दिवस बिना आंघोळीचे आम्ही.
त्यांना म्हणलं होतं जमत नाही रे.
हा कस काय आम्ही थोडं आंघोळीला आलतो, आम्ही बघायला आलतो तिथं.
लेम जोंडा आम्हाला उभं बेजार केलंस तू.
चला डबल आपण जंगलातून आता वापस जाऊ पुढे.
तुला सांगू का शॅम्पूचे पैसे. चला या आंघोळ करायचं का?
लय अवघड आहे हो.
जाऊ दे, हात पाय धुते घरी.
ती आता बोंबलं ते शिवाय देते.
नाही ते
ह्याला येऊ द्यायला नाही पाहिजे.
चल तिकडे मारा तुम्ही आता. तुम्ही
शॅम्पू साबण आम्ही सगळंच आणलं होतं.
आपण आले
बघा हे डबल जंगल लागलं आपल्याला थोडं.
उगाच थोडं लागलं मला.
हा अरे आम्ही सकाळी पण जंगलातच गेलतो.
काय ना कोंडा पक पक
पाणी आलत तर लई वरी आलत म्हणावं ह्याच्याखाली.
लेम जोंड जिंदाबाद.
इथं वाघ राहतात म्हणा.
हो का इथं वाघाचं हे गुफा आहे, इकडं हरणाची, इकडं घोड्याची.
आणि इकडं हातीची, इकडं आम्ही हाती बघितला आहे लेम जोंडवर. ऐकू
बघा कशी गुफा आहे.
ऐकू.
दरी
इथून चलता पण झाले, पाहिले सटकायले. चला चला चला.
ही दरी म्हणा, आम्ही इथून आलेली.
ए चला रे चालेल.
हा बोल ना.
ए रिवर्स मध्ये चल. आला कोंडा
आता कुठं निघायला ते पत्ता नाही म्हणा.
आता कुठं चालत ते पण माहित नाही आम्हाला, फक्त वर चालत.
वर वर नाही रे बाबा.
बघा आपल्याला चपलन चलता पण येत नाही. आपला टाइम आहे का, जाऊ द्या.
येतो पुढच्या न्यूज मध्ये.
तर मित्रांनो, थांबूया आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
लागला लागला बाबा, एकदाच आलो तरी जंगलाच्या बाहेर आलो तर आम्ही फायनली.
खाली
दर्शन तर झालं आमचं गंगेचं.
आणि इथं जपला भारी आमच्या.
चला.
गंगामध्ये जायचं भेव वाट लागलं.
हा.
तिकडे घ्यावं लागलं माझ्या घरात.
आता उरी आल्यानंतर आमचे अंकुभाऊ थकले आहेत थोडे. ते म्हणले आपण कोण्या जंगलातून जाऊन वापस आलोत. मला आता विश्वासच बसत नाही. येणार बा. चला मित्रांनो, आताच आपल्याला SKचा फोन आला. चला आता आम्ही ऑटो घेऊन जात आहोत दैठण्याला. जाऊ दे आता, ऑटोची पासिंग करायची आणि आता आम्ही आंघोळी करून येतो.
आठची थोडी.
इथं फक्त अंकुभाऊ एकटा थांबणार आज. आमचा योग चांगला, आमच्या नशिबात आज आंघोळ आहे. मस्त आम्ही जाणार आता, ऑटो घेऊन जाणार, आंघोळ करणार आणि तिथून जाणार आम्ही परभणीला
अर्ची आहे अर्ची. डायरेक्ट परभणी आठवला.
आणि मग येणार आम्ही सांच्या 4 वाजता. चला भेटू मग आता ऑटोमध्ये.
राम राम मंडळी.
चला मित्रांनो, आम्ही निघालो आता ऑटो घेऊन.
थोडा थोडा मध्ये मध्ये.
बघ
हा बस.
करायचं का? बरोबर आहे.
अच्छा.
चला ऑटोला आपल्या पासिंग करायचे आहे परभणीमध्ये नेऊन, म्हणून आज आपण जात आहोत ऑटो घेऊन. आधी घरी जाणार, तिथून आंघोळ करणार आणि मग निघणार परभणीला. चला भेटू मग नंतर. आम्ही दैठण्याला आलो होतो. आपले ऑटोचे जुने मालक म्हणले तुम्ही का आंघोळ करू नका काय ना, डायरेक्ट चला म्हणले परभणीला पासिंग करायला, कारण आपल्याला 12चा टाइम आहे पासिंगचा.
परभणीला.
चला आम्ही निघत आहोत आता परभणीला, भेटू तिथं परभणीमध्ये.
आपण मित्रांनो, आता आपण आलो आहोत परभणीमध्ये. परभणीचं बस स्थानक आहे.
हो, काय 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 सांगेल, काय कोणाला म्हणलं नाही, काय नाही.
आता आपल्याला जायचं आहे आसोला, RTO ला जायचं आहे आपल्याला.
आपण आलो होतो RTO ऑफिसला पासिंगसाठी. आपला अजून काय नंबर आलेला नाही.
काय सांगता येत.
चला मित्रांनो, आता हा व्लॉग इथेच थांबूया आपण. आता भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.